राधानगरी धरणात 2.26 टीएमसी पाणीसाठा. राधानगरी धरणात 2.26 टीएमसी पाणीसाठा असून इतर धरणातील पाणीसाठा पुढील प्रमाणे आहे.
राधानगरी 2.26 टीएमसी, तुळशी 1.30 टीएमसी, वारणा 10.88 टीएमसी, दूधगंगा 3.60 टीएमसी, कासारी 0.78 टीएमसी, कडवी 1.23 टीएमसी, कुंभी 0.86 टीएमसी, पाटगाव 1.34 टीएमसी, चिकोत्रा 0.50 टीएमसी, चित्री 0.51 टीएमसी, जंगमहट्टी 0.43 टीएमसी, घटप्रभा 0.99 टीएमसी, जांबरे 0.38 टीएमसी, आंबे ओहळ 0.88 टीएमसी व कोदे लघु प्रकल्प 0.3 टीएमसी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढील प्रमाणे आहे. राजाराम 11.9 फूट, सुर्वे 15.10 फूट, रुई 39 फूट, तेरवाड 35 फूट, शिरोळ 26.6 फूट, नृसिंहवाडी 21.6 फूट, राजापूर 9.9 फूट, तर नजीकच्या सांगली 7.6 फूट व अंकली 5.4 फूट अशी आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.